सेनगाव शहरामध्ये भव्य वैजनाथ आप्पा सराफ मराठवाडा नागरी सहकारी बँक लिमिटेड Hingoli यांच्या वतीनं सेनगाव शहरामध्ये पाचव्या शाखेचं भव्य उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपस्थित दिलीप चव्हाण, सुनील देवडा, ओमप्रकाश देवडा, रुपाली पाटील, गायत्री देशमुख, शिवाजी माने, के के शिंदे, बाबासाहेब देशमुख, प्रवीण महाजन, अनिलजी नेनवनी, दिनकरराव देशमुख तसंच बँकेचे सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
वैजनाथ आप्पा सराफ आपल्या सेवेत घेऊन येत आहो. वैजनाथ आप्पा सराफ मराठवाडा नागरी सहकारी बँकेची पाचवी शाखा शेनगाव. या बँकेला 5500 सभासद आहेत. या बँकेचा रेशो NPA ratio 2%च आहे फक्त. या बँकेचे डिपॉझिट 71 करोड 45 लाख रुपये आहे आणि ॲडव्हान्सेस 52 कोटी रुपये आणि सर्व भागभांडवल 42 कोटी 30 लाख रुपये. आपल्या सेवेत वैजनाथ आप्पा सराफ मराठवाडा नागरी सहकारी बँक शाखा शेनगाव. धन्यवाद. व बँकेच्या अत्याधुनिक सुविधा IMPS, mobile banking, RTGS, NEFT, online banking, CTS, QR code, DD, MT व SMS alert पुरविण्यात येईल.